आता हॉस्टेलची नवीन प्रोसेस, आता लॉकडाऊनमुळे काही कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आता हॉस्टेलची काही नवीन प्रोसेस या ठिकाणी आलेली आहे. प्रोसेस सिंपल आहे जी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना सुद्धा या ठिकाणी काढलेल्या आहेत. आता काय आहेत त्या सूचना समोर व्हिडिओमध्ये सांगेनच, पण आता हळूहळू आपण एक एक पॉईंट मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या, आता विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचवणे खूप महत्त्वाचं आहे. काही विद्यार्थ्यांची मला वाटते की मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पुण्याची जे 30 नोव्हेंबर जे लास्ट डेट होती हॉस्टेलची, पण होऊ शकते ती एक्सटेंड होऊन जाईल. पण आता काही विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची या ठिकाणी सूचना आहे. विद्यार्थ्यांचा अप्लिकेशन फॉर्म हा तुमच्या घरूनच राहून तुम्हाला भेटेल. आता तुम्हाला पुण्याला जाण्याची काही गरज नाही आहे, हॉस्टेलचा फॉर्म तिथून आणण्याची काही गरज नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थ्याला पुण्याला जाऊन मी लक्षात घ्या गोष्ट एक, तुम्हाला पुण्याला जाऊन हॉस्टेलचा फॉर्म घ्यायचा नाही आहे. आता तुमच्या सरळ मोबाईलवर तुम्हाला हॉस्टेलचा फॉर्म भेटेल. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की हॉस्टेलचा फॉर्म आणि तुमच्या मोबाईलवर कसा काय? गोष्ट लक्षात घ्या, विद्यार्थ्यांपर्यंत एक महत्त्वाची मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेला होता की हॉस्टेलचा जो फॉर्म आहे तुम्हाला तिथून आणावा लागेल. मी सांगितलं होतं की हॉस्टेलचा फॉर्म तुम्हाला तिथून आणावा लागेल. जो मी तुम्हाला फॉर्म दिलेला होता तो एक फक्त समजण्यासाठी फॉर्मेट होता, हॉस्टेलचाच फॉर्म होता, पण तुम्हाला तुमच्या रजिस्टरवर नोंद झाल्या नसल्या कारणामुळे तुम्हाला तिथून फॉर्म आणायला लागत होता, कारण तुमची एंट्री त्या ठिकाणी द्यावी लागत होती, असं मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आता तसं तुम्हाला करण्याची काहीही गरज नाही आहे. एक नवीन प्रोसेस या ठिकाणी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढलेली आहे. जे विद्यार्थी बाहेर आहेत, म्हणजे आपल्या गावी आहेत आणि 300-400 किलोमीटरच्या म्हणजे दुरीवर राहत आहेत, पुण्यापासून 300-400 किलोमीटर त्यांचा गाव असेल आणि ते 300-400 किलोमीटर जाऊन तो फॉर्म आणावा लागत असेल, तर सामाजिक विशेष सहाय्य विभागाने विद्यार्थ्यांसाठी खास या ठिकाणी एक मदत म्हणून किंवा विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना तकलीफ होऊ नये म्हणून एक विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. काय आहे ते सूचना? आता तुम्हाला मोबाईल क्रमांकावर एक मी नंबर देईन तुम्हाला, त्या नंबरवर तुम्हाला हाय करून आणि तुमचं नाव टाकून आणि तुम्हाला तो PDF form घ्यायचा आहे तिथून.
काय करायचंय तुम्हाला, एक मोबाईल क्रमांक देईन, त्या क्रमांकावर तुम्हाला हाय पाठवायचं आहे ना. हाय पाठवल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची PDF, ठीक आहे, तुमचं नाव त्या ठिकाणी सांगायचं आहे ना, तुम्हाला हॉस्टेलचा फॉर्म तो तिथून भेटेल. लक्षात घ्या, आता हा हॉस्टेलचा फॉर्म तुम्हाला तिथून मिळेल तर खरीच, पण तुम्हाला त्या ठिकाणी आणखी जावं लागेल का सबमिट करायसाठी, तर नाही. या ठिकाणी दोन पर्याय आता सामाजिक विशेष सहाय्यक विभागाने तुमच्यासाठी दिलेले आहेत. असे विद्यार्थी जे दूर राहतात, गावी राहतात, आता सध्या पुण्यामध्ये नाही आहेत काही विद्यार्थी, त्यांच्यासाठी पोस्टाने तुम्ही फॉर्म पाठवू शकता. पोस्टाची सुविधा या ठिकाणी सामाजिक विशेष सहाय्यक विभागाने विद्यार्थ्यांसाठी करून दिलेली आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे या ठिकाणी, विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुम्हाला पुण्याला फॉर्म आणायला जायची गरज नाही आहे किंवा तिथून पुण्यावरून तुम्हाला फॉर्म सबमिटसाठी जायचं गरज नाही आहे मित्रांनो. तुम्हाला नाही फॉर्म आणायचा आहे तिथून, नाही तुम्हाला सबमिट करायला जायचं. जर तुम्ही जवळपास राहत असाल तर तुम्ही फिजिकली स्वतः जाऊन त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स आणि तुमचा फॉर्म ते देऊ शकता, पण त्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची गरज नाही. असे विद्यार्थी जे विद्यार्थी दूर आहेत त्यांच्यासाठी पोस्टाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्यासाठी फॉर्म सुद्धा त्यांच्या व्हॉट्सअपवर मागण्याची सुविधा विद्यार्थ्यांसाठी करून दिलेली आहे. आता काय कशा पद्धतीची प्रोसेस आहे हे मी तुम्हाला हळूहळू सांगेनच, याच व्हिडिओमध्ये सांगेन. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलला आज 1000 सबस्क्रायबर, 1000 फॅमिली मेंबर कंप्लीट झालेले आहेत. आता हे फॅमिली मेंबर्स कुणासाठी, नेमकी काय याचा उपयोग आहे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतो. सर्व विद्यार्थी आहेत आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये, आपल्या टेलिग्राममध्ये चॅनलमध्ये. आता ते अंडर ग्रॅज्युएशन असो, 11वी 12वी असो, पोस्ट ग्रॅज्युएशन असो, कुणी जे PhD वगैरे काही असे आपल्या टेलिग्रामला चॅनलला जोडून आहेत जे आपल्याला सपोर्टिव्ह आहेत. काही विद्यार्थी आपल्याला खूप मदत करतात. पुण्याचे काही अपडेट्स आपल्याकडे खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी, काही विद्यार्थ्यांनी आपल्याला मेलद्वारे पाठवले आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करणार. बघा, एवढे सपोर्टिव्ह मुलं आपल्या टेलिग्राम ग्रुपला आहेत. वेळात वेळ काढून आपल्याला सर्व काही डॉक्युमेंट सूचना असतील त्या सूचनाच्या काही PDFs आपल्याला मेलवरती ते करत असतात. मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो की पुण्याचे असो, औरंगाबादचे असो, अमरावतीचे असो, मुंबईसाठी सुद्धा आपल्याला व्हॉट्सअपवरती PDF पाठवण्यात आला. मी त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो की सर्वांसाठी आपण मेहनत करत आहोत. आता विद्यार्थ्यांसाठी नेमकी मेहनत म्हणजे एक भविष्य जो दृष्टिकोन आहे आपण बघण्याचा, विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचावी यासाठी आपण सर्व एकजूट येत आहोत. लक्षात घ्या, विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचावी. असे विद्यार्थी जे गरजू आहेत, मी स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगतो. जेव्हा माझ्याकडे 12वी पास आउट झालो मी, 12वीला मला 60% होते. 60% नंतर मला माहिती नव्हतं की मला काय करायचं. फक्त माहित होतं की इंजिनिअरिंग आपण करायला पाहिजे. तर इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतलं, त्याच्यानंतर सुद्धा मला माहिती नव्हतं की आपल्याला स्कॉलरशिप भेटतात. महाडीबीटी स्कॉलरशिप भेटते हे माहीत होतं की आपल्याला 12वीमध्ये भेटलेली होती ते स्कॉलरशिप. आता बघा, मला सुद्धा माहीत नव्हतं, मी इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरमध्ये होतो. हळूहळू माझा फर्स्ट इयर जे सेमिस्टर होती, एक्झाम जवळ येत होती, त्याच वेळेला माझा एक सिनियर होता. त्या सिनियरने मला सांगितले की Shashikant, अशी अशी एक योजना आहे, त्या योजनेसाठी आपण अप्लिकेशन करू शकतो आणि त्या योजनेसाठी तू सुद्धा एलिजिबल आहेस. कारण माझा क्रायटेरिया तसा बसत होता, म्हणजे मला 12वीला 60% होते. 60% मला सेमिस्टरमध्ये सुद्धा आपल्याला चांगले पर्सेंट मारायचे होते, त्यासाठी मी प्रयत्न करत होतो. म्हणजे सेमिस्टरच्या एक्झामच्या पहिले आपण तो फॉर्म अप्लिकेशन करू शकत होतो, ही खूप मोठी गोष्ट होती. म्हणजे SC category आणि NB कॅटेगरीसाठी सुद्धा मला स्वाधार योजनेबद्दल काहीच माहिती नव्हतं. माझ्या सिनियरनी मला सांगितले की Shashikant, आपण या योजनेसाठी आपण अप्लाय करू शकतो. तर मला वाटलं की चला आपण अप्लाय करू. मला तेवढा काही विश्वास नव्हता की आपल्याला तेवढी स्कॉलरशिप भेटेल. आता 60,000 म्हटल्यानंतर कोणत्याही मुलाला वाटते की 60,000 थोडी डिफिकल्ट जाते, 60,000 कुणी देतो का आपल्याला स्कॉलरशिप? मला अगोदर नवल वाटलं की नाही वा, 60,000 मध्ये आपण आपली हॉस्टेलची फीज, कारण माझ्या 52,000 रुपये माझ्या हॉस्टेलची फीज होती. प्रायव्हेट हॉस्टेलवर मी राहिलेलो होतो, म्हणजे आता सुद्धा प्रायव्हेट हॉस्टेलवरतीच आहो. त्या कारणामुळे मला 60,000 थोडं डिफिकल्ट वाटत होतं. पण हळूहळू त्या क्षेत्रामध्ये मी जाऊ लागलो, हळूहळू त्याचा अभ्यास केला. काही दिवस मी समाज कल्याणचे चकरा मारलो, पण त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की भरपूर असे जे सपोर्टिव्ह माझे सिनियर्स होते, भरपूर त्यांनी मेहनतीने आपल्याला सांगितले की नाही आपल्याला स्कॉलरशिप भेटते, त्याचा फायदा घेतला पाहिजे. तर ते स्कॉलरशिप अखेर मला दिवाळीच्या म्हणजे 2 वर्षा अगोदर मला फर्स्ट इयरमध्ये मला 30,000 रुपये समथिंग मला भेटलेले होते. स्कॉलरशिपबद्दल मी तुम्हाला सांगत आहे की 30,000 रुपये मला भेटलेले होते, की 30,000 मध्ये आपण माझा एक खर्च म्हणजे माझा हॉस्टेलचा जो अर्धा फीज होती, अर्धी फीज होती, त्या फीज मला भेटली. तर मला खूप आनंद झाला की आपण हॉस्टेलसाठी अप्लाय केलेला आहे, म्हणजे प्रायव्हेट हॉस्टेलसाठी असो किंवा गव्हर्नमेंट हॉस्टेल किंवा रेंट करून तुम्ही राहत असाल, ठीक आहे. कारण मला गव्हर्नमेंट हॉस्टेल भेटलं नव्हतं, मला 2% माझा नंबर कटलेला होता, मला भेटला नव्हता. त्या कारणामुळे मला माझ्या पप्पाने सांगितलं की प्रायव्हेट हॉस्टेलला आपण ॲडमिशन घेतलं पाहिजे, की प्रायव्हेट हॉस्टेलला माझी ॲडमिशन झाली. त्या कारणामुळे मग मला हे स्कॉलरशिपचा खूप महत्त्वाचा योगदान भेटला. स्कॉलरशिप म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक उमेद असते शिकण्याची. मला वाटत होतं की आपण इंजिनिअरिंग तेवढे कंप्लीट होईल, कारण घरची परिस्थिती बरोबर नव्हती. त्या कारणामुळे मग मला स्कॉलरशिपचा सहारा भेटला. आता स्कॉलरशिप भेटली म्हणजे मी त्याच्यामध्ये आणखी माहिती काढू लागलो. मग मला हळूहळू स्कॉलरशिप माहिती होऊन गेला. आता माझ्या SC कॅटेगरीचेच नव्हे तर खूप साऱ्या कॅटेगरीचे स्कॉलरशिप आपल्याला आता माहीत आहेत आणि हळूहळू तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत आहोत आपण. आता स्कॉलरशिपचा महत्त्व या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की स्कॉलरशिप किती महत्त्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांची शिकण्याची इच्छा असते पण त्यांच्याकडे पैसा नसतो, काही उपाय नसतो, तेव्हा ही स्कॉलरशिप आपल्याला मदत करते मित्रांनो. म्हणजे एका टेलिग्रामच्या चॅनलचा आपला एकच मोटो आहे, जो टेलिग्राम तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. काही विद्यार्थी खूप सपोर्टिव्ह आहेत, त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. म्हणून टेलिग्रामला नक्की जॉईन करा. आत्ताच भरपूर वेळ नाही आहे तुमच्याकडे, आत्ताच जॉईन करा. त्यामध्ये आम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लगेच जॉईन करा. आता मित्रांनो आपण स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. काय आहे नेमकी हॉस्टेलची सूचना, मित्रांनो स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला.
तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाने आपला जो नोटीस या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी काढलेला आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह म्हणजे गोरेगाव पार्क पुणे, पुणेमधून हा या ठिकाणी नोटीस काढलेला आहे. काही महत्त्वाची सूचना या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी दिलेली आहे. सूचना अशी आहे की सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की सन 2021-22 साठी वसतिगृहाचे प्रवेश अर्ज मिळवण्यासाठी खालील मोबाईल नंबर जे आहे आपले नाव टाकून अर्ज मिळावे यासाठी आपला जो आहे सूचना दिलेली आहे. म्हणजे असा व्हॉट्सअप मेसेज टाईप करावा लागेल तुम्हाला. एक व्हॉट्सअप नंबर आहे खाली मी तुम्हाला देईन. आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती प्रवेश अर्जाची PDF file पाठवण्यात येईल. म्हणजे जे हाय पाठवणार आहात किंवा आपले नाव व्हॉट्सअप नंबरला टाकून पाठवणार आहात तर त्यांच्याकडून तुम्हाला एक PDF पाठवण्यात येईल. त्या PDF म्हणजे तुमचा जो प्रवेशाचा PDF आहे तो पाठवण्यात येईल. त्याबरोबर सदरील प्रवेशाचा अर्ज पूर्ण भरून आवश्यक त्या कागदपत्रासह या कार्यालयात पोस्टाने किंवा प्रत्यक्षात सादर करावा. बघा, जर तुम्ही प्रत्यक्षात जाऊ शकत असाल त्याच्यामध्ये किंवा तुम्ही पोस्टानं सुद्धा त्या ठिकाणी पाठवू शकता. पोस्टाचा ॲड्रेससुद्धा मी तुम्हाला खाली दिलेला आहे, तो सुद्धा देईन. व्हॉट्सअप काय काय लिहायचं आहे ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचासुद्धा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. आता डॉक्युमेंट्स लिस्ट काय आहेत, महत्त्वाच्या कागदपत्र काय आहेत, आवश्यक कागदपत्र काय, याचा व्हिडिओ आपण मागील वेळेला बनवलेला होता, तुम्ही जाऊन तो बघून घ्या. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स लिस्ट काय आहे, संपूर्ण माहिती हॉस्टेलबद्दलची प्रवेशाची त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, बरोबर आहे. आता हा तुम्हाला प्रत्यक्षात किंवा पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. एक महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी लक्षात घ्या की अपूर्ण माहिती व कागदपत्रे असणारा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. म्हणजे बघू शकता या ठिकाणी जर तुम्ही एका डॉक्युमेंट्स मिस होत करत असाल किंवा डॉक्युमेंट्स तुमच्याकडे सुटत असेल, तुमच्याकडून प्रॉपर डॉक्युमेंट्स पाठवत नसाल तुम्ही पोस्टाने किंवा फिजिकल जाऊन, तर तुम्हाला तुमचा अर्ज आहे तुमचा ग्राह्य धरला जाणार नाही, म्हणजे तुमच्या अर्जाचा काही विचार केला जाणार नाही. आता बघा, अर्ज पोस्टाने अथवा प्रत्यक्षात सादर करण्याचा पत्ता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पत्ता दिलेला आहे, वसतिगृहाचे नाव या ठिकाणी दिलेलं आहे. वसतिगृहाचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह, गोरेगाव पार्क, पुणे. आणि पूर्ण जो पत्ता आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक व विशेष न्याय भवन, शेजारीजवळ विश्रांतवाडी पोलीस स्टेशन समोर जे कॉर्नर आहे, गेंटल कॉर्नर आहे विश्रांतवाडीला, त्या ठिकाणी दिलेला आहे. हा संपूर्ण पत्ता तुम्हाला पोस्टाचा लिहायचा आहे जर तुम्ही पोस्टाने पाठवत असाल. आता बघा या ठिकाणी व्हॉट्सअप क्रमांक आहे, जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आता तुम्हाला कोणत्या व्हॉट्सअप नंबरवर हाय पाठवायचा तर तुम्ही तिघामधून एखाद्या नंबरवर हाय पाठवू शकता. तिघामधून एका नंबरवर तुम्हाला हाय पाठवायचा आहे आणि त्याबद्दल आपलं नाव सांगायचं आहे आणि तुम्हाला हॉस्टेलचा PDF त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आता दुसरा नोटीस असा दिला की सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की सन 2021-22 साठी वसतिगृह प्रवेश अर्ज मिळवण्यासाठी खालील क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. आपल्या क्रमांकावर अर्जाची जे PDF आहे पाठवण्यात येईल व सदरील प्रवेश अर्ज पूर्ण भरून या कार्यालयात पोस्टाने अथवा प्रत्यक्षात सादर करावा.
आता काही खालीलप्रमाणे अर्ज स्वतंत्र ते भरावे जे दिलेले आहे, काही हॉस्टेलचे या ठिकाणी नावं दिलेले आहेत, वसतिगृहाचे नावं दिलेले आहेत. संत ज्ञानेश्वर मुलांचे शासकीय वसतिगृह विश्रांतवाडी सामाजिक न्याय भवन पुणे. त्याचबरोबर 1000 मुलांचे जे शासकीय वसतिगृह आहेत युनिट क्रमांक 1 मध्ये सामाजिक न्याय भवन विश्रांतवाडीला या ठिकाणी आहे. आणि हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, या व्हॉट्सअप क्रमांकावर मित्रांनो तुम्हाला जे नंबर आहे हाय पाठवायचा आहे, त्याबद्दल तुम्हाला PDF या नंबरवरून तुम्हाला मागवायची आहे मित्रांनो. हॉस्टेलच्या प्रोसेसची ॲडमिशनसुद्धा अशी होत आहे, त्याबद्दलची लवकर तुम्ही ॲडमिशन करून घ्या. संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आत्तापर्यंत तुम्ही बघितलेला नसेल तर जाऊन अगोदर बघा, त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा, काही क्वेरीज असतील कमेंट करा आणि टेलिग्रामला नक्की जॉईन करा. त्याच्यामध्ये PDF स्वरूपाच्या माहित्या टाकलेल्या आहेत, डॉक्युमेंट्स लिस्टसुद्धा टाकलेली आहे मित्रांनो. लगेच जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची माहिती होती. आता ही माहिती नेमकी कुठपर्यंत राहिली पाहिजे हे तुमच्यावर डिपेंड आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचावी यासाठी तुमचा सुद्धा एक सपोर्ट आपल्याला पाहिजे. त्याबद्दलची माहिती आपण रेग्युलरली व्हिडिओ बनवतो, त्याबद्दलची काही इन्फॉर्मेशन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी टेलिग्रामच्या माध्यमातून असो, फेसबुकच्या माध्यमातून असो, Instagramच्या माध्यमातून असो किंवा यूट्यूबच्या माध्यमातून असो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे हा एकच आपला मोठा आहे. म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि टेलिग्रामला नक्की जॉईन करा. व्हिडिओ कसा वाटला आणि काही कमेंट्स असतील तुमचे, खूप साऱ्या मुलांचे डाऊट्स असतात, ते तुम्ही आम्हाला आमच्या टेलिग्राम सपोर्टला आम्ही नवीन आजपासून सुरू केलेला आहे. टेलिग्राम सपोर्ट आम्ही चालू केलेला आहे आजपासून, त्यामध्ये तुम्ही जॉईन करा. त्याच्याबद्दलचे आपले काही कमेंट्स आहेत, व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्यामध्ये टेलिग्रामला जॉईन करा, त्याबद्दलची माहिती त्यामध्ये आम्ही टाकत असतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच. जय महाराष्ट्र.